Kolhapur, Satara, Sangli, सिंधुदुर्गाला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष पिकांना फटका. अनेक ठिकाणी झाडंही कोसळली, वीज गायब. पुण्यात उन्हाचा तडाखा, पारा 41 अंशांवर. आणखी 2 ते 3 दिवस तापमान चढेच राहण्याचा अंदाज. गरज असल्यासच घराबाहेर पडा, प्रशासनाचं आवाहन. लासलगाव बाजार समिती 5 दिवस बंद राहणार. 28 मार्च पासून 1 एप्रिल पर्यंत व्यवहार बंद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मात्र अडचण. ईद निमित्त भाजपची गरीब मुस्लिमांना मोठी भेट. 32 लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगात मोदी किट्स. राज्य विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. संविधानावर होणार चर्चा, तर विरोधी पक्षनेत्याची निवड होणार का याकडेही लागलंय लक्ष. कुणाल कामराकडून नवा व्हिडिओ शेअर. संजय राऊतांकडून पुन्हा समर्थन. कामरा झुकेगा नाही म्हणत केली पोस्ट.